ये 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 ये.
ए अभ्या, चल लवकर मर्दा, आज घावलायस, चल 90 दे लवकर चल. हा.
डेंजर झोन सासरा सासरा. हॅलो.
नमस्कार जाय बापू.
नमस्कार मामा.
पोरगी पोचली हा.
बर बर बर.
आणि आनंदाची गोष्ट म्हणजे इथनं पुढे पोरगी तुला काय मी लावून देणार नाही तुझ्या घरात.
का?
अरे 2 दिवसाच्या मागे का आगाऊपणा केलास रे नालायका?
2 दिवसापाठी मग मी काय काय आगाऊपणा केलाय?
आठव जरा, आठव जरा, डोक्यात काय तर बडवून घ्या आणि आठव.
अहो 2 दिवसापाठी मग काय आता हाय की मेन मावस भाऊ संघ आहे की कुठं काय केलंय काय नाही.
रात्रीच 8:30 वाजता माझ्या पोरगी समोर पाहतोस रे खरबुड्या कुत्र्या.
अहो मामा तुम्ही पादले म्हणून फोन लावलाय का?
मग
अहो खरं तर नॅचरल आहे. काय झालं माहिती काय, मित्राकडे जेवायला गेलो, चपाती आणि अंड खाल्लो आणि सहज हसाय गेलो ना, हसल्याच्या बाजूने खूप करून आवाज आला, त्याचा काय संबंध आहे?
हा, अरे आम्ही कणिक खातोय कच्च तरी कधी पादत नाही. काय लक्षात ठेव,
मग तुम्ही पादत नाही, आमची चूक आहे काय?
माझा आजा 120 वर्षाचा आहे आणि बाळ माझं वय 60.
बर. हा.
हा, अजूनपर्यंत मी कधी माझ्या आजाचा पादल्याला आवाज कधी ऐकला नाही या कानानं.
बर.
माझ्या सासऱ्याला जर पादायचं आलं की नाही, सासऱ्याने घरात गुहा काढून ठेवलाय.
हा. बर.
गप गुमान त्या गुह्यात जातोय, पादतोय आणि वरती येतोय.
हा हा.
आणि बाळ यू रांडके, मला जर पादायचं झालं की नाही, मी स्पेशल रिक्षा करतोय, परगावला जातोय, जेवण खाणं करतोय आणि गप गुमान पादून घरला परत येतोय.
हा. बर. हा. अहो मामा रिक्षा करून जाऊन पाजून येता, मग पादल्यावर अडचण काय होती, काय त्रास नेमका काय? अहो का पाजलो तरी आम्ही काय फ्लेवरचं पाजत नाही, हाय असा नुसता साऊंड असतोय त्याला पादल्यावर पादल्यावर नाही म्हणाल्यात मर्दा. हा.
अरे तुझं पादरे खंडा नाही म्हणून सांग की रे नीचा.
अहो पादर खांदा म्हणजे 15 दिवसात मी एकटाच पाजलोय, आमच्या घरात कोण पाजलं दुसरं? आणि काय काय एवढा विषय तुमच्या पुरगीच्या कानाला रगात आले काय आम्ही पादल्यावर?
अरे हे काहीच नाही, माझ्या मित्राचं ठरत नव्हतं लग्न, नवीन लग्न झालं, चुकून त्यानं पाडला रे, जाग्यावर त्या मुलगीच्या बापानं घटस्फोट घेतला.
हा. अहो मामा मग काय काय शॅम्पियनला असेल तसं आम्ही लाकडा टोपणं बसवून घ्यावं काय? डोसकं फिरले काय तुमचं? काय कराय विषय हो? पादल्यावर पुरगीच न्याला तुम्ही, काय डोकं फिरले काय?
टोपणं बसून घे नाहीतर टाट बसून घे, चांगला वळखीचा एक वकील बघ आणि घटस्फोटासाठी तयार राहा.
हा. मामा त्या वकिलाला काय सांगायचं? श्री मी अभिजित रोकडे, मी टाम करून पादलो म्हणून मला टाम करून घटस्फोट पाहिजे असं सांगायचं काय?
ए हे पादनाचा आवाज ऐकण्याची क्षमता या कानाला नाही, माने खानदान आहे आमचं, लक्षात ठेव खरबोड्या.
बर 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 बर.
इथनं
मामा नॅचरल आहे ते. आता गाडी बसल्या बसल्या ह्यानं सुट्ट करून आवाज काढला हे ना, आणि तुम्ही पादले. एक मिनिट थांबा जरा.
एक मिनिट. नमस्कार सासरे बुवा.
ए तू कोण आहे खरबोडा मला सासरे बा म्हणाला?
अहो ऐका की, किरकोळ गोष्टीसाठी कशाला घटस्फोट घ्यायला लागलाय होय हो?
अरे त्याला फोन दे रे खरबोड्या, फोन दे त्याला.
अहो मी काय सांगायलो, घटस्फोट थांबवा हो, असं करू नका.
तुला एक वेळ थांबवीन कर, घटस्फोट थांबणार नाही.
तुम्ही पादला विचार
तुम्ही कधी काय टुई फुई काय फॉस फुस काय केलाय का नाही कधी?
आमच्या खानदानात कधी ठूस फूस कधी आवाज ऐकला पण नाही. दे रे त्याला दे, तू बोलू नकोस.
हॅलो.
हा तुला प्रेमान सांगतो, वकील चांगला बघ, घटस्फोटाचे तयार राहा आणि काय असेल ते पोटगी वगैरे ते पण 5-6 लाख रुपये तयार ठेव.
बर
ठेव आता फोन.
बर बर बर.
तुमचं मजा बघा तुमची.
चल हर.
कारण नाही म्हणून मी पांढरा खड बापाई माझ्यात काय घावना म्हणून पादनाचा विषय काढला तुम्ही. काय राव.
ठेव फोन.